बाहुबलीमधील प्रभासचा तो आयकॉनिक फोटो, दिलवाले दुल्हनियामधील ट्रेनवाला अविस्मरणीय सीन असो किंवा हेराफेरीमधील ते तीन कॅरेक्टर्सचा फोटो. आणि एवढंच नव्हे तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेअर केलेला Ghibli style फोटो. सगळीकडे फक्त Ghibli Ghibli आणि Ghibli चालू आहे. जेव्हापासून चॅट जीपीटीचा Ghibli हा फीचर लॉन्च झाला आहे, सर्वांनी आपापल्या आवडत्या कलाकारांचे तर फिल्म सीन्स आणि आपल्या फोटोजला Ghibli स्टाईलमध्ये बनवायला सुरुवात केली आहे. Ghibli स्टाईलमध्ये तयार झालेले फोटोज काही अशा पद्धतीचे आहेत जे पाहायला फारच आकर्षक दिसतात, जे जुन्या कॉमिक बुक्समध्ये असायचे. पण एक minute, what is this Ghibli style ज्याने सोशल मीडियावर धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे आणि जो बघावा तो ट्रेंडसारखा आपल्या फोटोजला Ghibli स्टाईलमध्ये बनवून शेअर करतोय. बरं, चॅट जीपीटीचा Ghibli हा फीचर जरी आत्ता लॉन्च झाला असेल तरी Ghibli studio ही संकल्पना फार जुनी आहे. चला तर मग जाणून घेऊयात Ghibli स्टाईलचा विषय काय आहे आणि हे अचानक ट्रेंडमध्ये कसं काय आलं. नमस्कार मंडळी, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा विषय काय. तसं तर चॅट जीपीटीने दोन दिवसांपूर्वी त्यांच्या नवीन सर्व्हिसची घोषणा केली आहे, ज्याचं नाव आहे जीपीटी चार ओ इमेज जनरेटिव्ह. आता झालंय असं की चोवीस तासातच त्याद्वारे तयार झालेले फोटोज व्हायरल झाले आहेत. हो, मी बोलतेय Ghibli स्टाईलबद्दल. थीम ऑफ the day या कॅप्शन सोबत इलॉन मस्क पासून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्वांनी Ghibli style photo share केले आहेत. आता सोशल मीडियावर काही ट्रेंड करत असेल तर आपण भारतीय कधी मागे राहतो का? अर्थातच नाही. Food, fashion, travel, sports, cinema सगळीकडे नुसतं Ghibliच चालू आहे. अशात जाणून घेऊयात हे Ghibli studio art आणि तुम्ही हा फीचर कसा वापरू शकता. तर Ghibli studio हा टोकियोमधील एक जपानी animation studio आहे, ज्याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये प्रसिद्ध ॲनिमेटर हायाओ मियाझाकी दिग्दर्शकद्वारा इसाओ टाका आणि तशिओ सुझुकी यांनी केली आहे. त्यांच्या चित्रपटांमध्ये संगणक तंत्रांचा कमीत कमी वापर करून समृद्ध कलर पॅलेट आणि ॲक्रेलिक पेंटसह हाताने काढलेले म्हणजे जिवंत फ्रेम्स असतात. Ghibli हा शब्द इटालियन भाषेत सहारा वाळवंटातून वाहणारा गरम वारा म्हणजेच हीट वेव्ज असा आहे. दुसऱ्या महायुद्धादरम्यान इटालियन स्काउटिंग विमानांना हा शब्द संदर्भित करतो. मियाझाकी यांनी विमाने आणि इटलीवरील त्यांच्या प्रेमावरून या स्टुडिओचं नाव ठेवलं आहे. आणि आता त्याच संकल्पनेला घेऊन चॅट जीपीटीने एक अनोखा फीचर लॉन्च केल्याबरोबरच या फीचरचा वापर करत युजर्सने सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचे फोटो शेअर करायला सुरुवात केली आहे, ज्यांना लोक खरं तर खूपच पसंत करतात. चला आता सांगते Ghibli image कशी तयार करायचे.
बरं, तसं तर नवीन ए आय टूलद्वारे Ghibli इमेज तयार करणे अतिशय असं सोपं आहे. ही नवीन फीचर वापरण्यासाठी तुम्हाला चॅट जी पी टीमधील इमेज क्रिएटर ऑप्शनवर जावं लागेल. त्यानंतर चॅट जी पी टीमध्ये can you turn this into a Ghibli style photo आणि show me in studio Ghibli style आणि how would Ghibli sketch my features असे प्रॉम्प्ट तुम्ही वापरू शकता. तुम्हाला Ghibli स्टाईलमध्ये हवा असलेला कोणताही फोटो निवडा, तो अपलोड करा आणि there you go, तुमची Ghibli style image तयार आहे. जरी हा फीचर चॅट जी पी टीच्या प्रीमियम युजर्ससाठी असला तरी इलॉन मस्कच्या ग्रॉक ए आय म्हणजेच बेस्ड ऑन ग्रॉक थ्री या फीचरचा वापर करून तुम्ही हेच प्रॉम्प्ट्स टाकून Ghibli image तयार करू शकता. काय मग मंडळी, समजलं ना Ghibliचा विषय? अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्सवर व्हिडिओज पाहण्यासाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.